श्रावण महिन्यामध्ये जर नवऱ्याने बायकोला हिरव्या बांगड्या दिल्या ना तर त्याच्या प्रत्येक कामामध्ये यश येतं आणि खूप शुभ असतं असं म्हणत असतात. तर हो, तुम्ही कधी देताय मग मला हिरव्या बांगड्या? श्रावण महिना तर चालू झालेला आहे ना. तर श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. तर छान अशी आमची मॉर्निंग झाली आणि आमची मॉर्निंग आज खूप स्पेशल आणि खूप फ्रेश अशी झालेली होती, कारण आता श्रावण महिना चालू झालेला होता. तर उपवास वगैरे हे असतातच, तर देवपूजा वगैरे किंवा देवाकडे आपण जरा खूप सारं जास्तच लक्ष देत असतो, म्हणजे सतत पूजा वगैरे के करणं किंवा फुलं वगैरे हे सगळ्या गोष्टी जरा श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तच लक्ष देत असतो. मंदिरमध्ये वगैरे जाणं किंवा दूरदूरच्या मंदिरमध्ये वगैरे कुठे जाणं, शंभूच्या मंदिर जिथे असतात ना दूर तिथे जाणं वगैरे या सगळ्या गोष्टींकडे आपण खूप सारं लक्ष देत असतो. तर मस्त असं श्रावण महिना चालू झालेला आहे. तर आमच्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर छान माझी मॉर्निंग झाली, देवपूजा वगैरे आवरून झाली आणि मॉर्निंगचा स्वयंपाक वगैरे ना ते सगळं करून झालं. आता तुम्ही म्हणत असाल इथे मी काय करत आहे, तर माहिती का इथं दोन टेडी आहेत, म्हणजेच आतमध्ये हार्ट आहे आणि रेड कलरचा खूप सुंदर असं हे आहे, मला खूप आवडतं म्हणून मी इकडे मी माझ्या रूममध्ये लावून ठेवलेलं आहे. पण त्यात ना एक फेंट पिंक कलरमध्ये ना माझ्याकडे फ्लावर्स होता, म्हणजे तो रेडीमेडवालाच होता, ते ना पूर्ण मी इथे लावून ठेवलेला आतमध्ये. तर राजने काय केलेलं माहिती का, आज मॉर्निंगलाच मी पाहिलं, ते कधी करून ठेवलं त्यांना माहिती नाही आहे, पण ते फ्लावर्स घेतलेलं पूर्ण आतमध्ये ना लांब अशी त्याला काडी होती आणि ते काडी आहे ना मी पूर्णपणे ते डेकोरेशनचं आहे ना ते आतमध्ये त्याच्यात ठेवलेलं. पण आज माझा हात लागलेला, म्हणजे मी टच केलेलं तिथे, थोडीशी साफसफाई करत होती, धूळ बसलेला फुलवरती दिसला म्हणून ठेवा म्हणलं व्यवस्थित, पण तिथे मी ते ठेवत होती तर ते फ्लावर्स आपोआप खाली पडलं आणि मला नंतर लक्षात आलं हे तर पूर्णपणे तुटलेलं आहे आणि हे काम तर फक्त आमच्या राजचंच आहे, तेच करू शकतो. तर त्याचा राग तरी आलेला होता, चिडायचं पण होतं, ओरडायचं पण होतं त्याच्यावर, पण थोडंसं काम करून ना थकवा वगैरे आलेला, पण पूजा वगैरे केलंच ना मला खूप छान असं वाटलं. मग त्यानंतर म्हणलं थोडासा चहा वगैरे घ्यावा, तर अर्धा कप इथे मी थोडासा चहा घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणत असाल हे असं का तोंड बनवत आहे, तर हे गुड्डे बिस्किट आहे आणि हे मला बिलकुल आवडत नाही, पण आता मला इथे घ्यावं वाटत होता चहा आणि पूर्ण साधा चहा जर तसंच घ्यायचा म्हणलं ना प्लेन मला आवडत नाही, त्यासोबत काहीतरी असेल तरच आवडतं, म्हणून मी उगी दोन ते चार घोट इथे चहा होता फक्त आणि त्यासोबत घेतले दोन बिस्किट खाण्यासाठी, त्यातलं पण एक बिस्किट ठेवून दिलं आणि एकच बिस्किट इथे खाऊन घेतलं आणि थोडासा चहा घेतलेला.
तशी तर मला चहाची बिलकुल आवड नाही आहे आणि सवय पण नाही आहे चहा वगैरे घ्यायची, पण कधी खूपच थकवा वगैरे जाणवला किंवा खूप असं वाटलं ना दमली आता, तेव्हाच मी घेते. पण चहा जर बनवायचं म्हटलं ना मला एकटीला तर खूपच कंटाळा येतो. अर्धा आपला कप असतो ना, ते अर्ध्यातलं पण अर्धा म्हणजे खूप कमी असा चहा मला लागतो. घेतलं म्हणून निमित्त चालण्यासाठी असतो. एकट्यासाठी तर मी कधीच बनवत नाही, खूप कंटाळा करते.
मम्मा किती छान आहे.
किती छान आहे ना.
हम्म.
तर मग गेली मी, माझं काम वगैरे सगळं काही आवरलं आणि राज पण स्कूलमध्ये गेलेला होता. तर राज नंतर दुपारी स्कूलमधून आला तर त्याच्यासाठी मी इकडे सरप्राईज आणलेलं होतं. तर काय सरप्राईज होतं हे तुम्हाला लक्षातच आलं की कारण ना राजला गोड खूप आवडतं आणि मला खूप कमी प्रमाणामध्ये आवडतं.
हम्म.
तर स्वीट डिश म्हटलं की त्याच्यासाठी जर अचानक घरी आणलेली असेल तर त्याच्या ते ना त्याच्यासाठी सरप्राईजच असते. तर मस्त असे मी इकडे जामून आणलेले होते आणि माझी पण खूप दिवसापासून जामून खायची इच्छा व्हायली होती. मग म्हटलं आज ते इच्छा पूर्ण करून घ्यावी. तर जामून आणण्यासाठी गेलेलो, पण तिथे ना म्हणावं तसे नव्हते. तरी पण मी ते दोन जे वेगवेगळे डिफरन्स होते क्रीमवाले आणि साधेवाले ते दोन्ही आणले आणि दोन्ही खूप आवडीनं खाल्ले, खूप एन्जॉय केलं. कारण खूप दिवस झालं मला जामून खाल्लेलं होतं आणि इच्छा पण झालेली माझी आज खूप दिवस झालं काहीतरी गोड खावं म्हणून, आणि तेही आणलं आणि माझ्यासोबत तर राजनी पण खूप मस्त एन्जॉय केलं ते. तर मम्मानं जर राजचं काही फेवरेट आणलं ना त्या दिवशी ना राजचं जरा जास्तच लाड उतू जातं मम्मावरती, म्हणजे जास्तच प्रेम येतं त्याला त्याच्या मम्मावरती. मम्मा तू खूप छान आहे, मम्मा तू खूप क्यूट आहे, मम्मा तू खूप हुशार आहे, मम्मा तू अशी आहे, इतकं सगळं बोलतो ना खूप सारे. मग मम्मासाठी ना लाडप्रेम उतू जात असतं. आणि जेव्हा मम्मा काही देत नाही, थोडंसं पण चुकीवरून चिडते, ओरडते ना, मग त्या दिवशी मग मम्माकडे बघायचं पण नाही आणि बोलायचं पण नाही असं राजचं असतं. तर ते सगळं तर खाल्लं. तर आज आमच्याकडे आलेलं होतं मस्त असं शेतातलं फ्रेश सीताफळ, ते पण मी आणि राजने इथे मस्त बसून असं एन्जॉय केलं. तर बाहेर तर पावसाचं वातावरण वगैरे होतं, पाऊस चालू होता, तरीही आम्हाला काही फरक पडत नव्हता. कारण आमच्याकडे का जर काही आलं आणि ते जर आम्हाला आवडलं तर दोघेही मस्त असं एन्जॉय करत असतो. आणि जर नाही आवडलं तर खूप काही दिवस ते तसंच राहून जातं, खराब पण होतं आणि आम्हा दोघांचं पण लक्ष त्याच्याकडे जात नाही. पण आज ते आलेलं होतं, फ्रेश होतं आणि दोघांनाही खूप आवडलं, म्हणून दोघांनीही खूप छान असं हे पण एन्जॉय केलं. आज आमचा दिवस पूर्ण खाण्यामध्येच चाललेला होता, म्हणजे जास्तच गोड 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 असं काहीतरी चाललेलं.
आज खूप मस्त आले मजा खाऊ सगळं.
आणि मग मी छान आहे का?
हो.
म्हणजे मम्मानी लाड दिलं, लाड केलं, खायला दिलं तर मम्मा छान हो ना.
हा.
तर असंच आहे का तुमचं बेबी? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye family.